देशामध्ये अगर आपल्याला विधी कॉलेज सुरू करायचे असेल तर निश्चितपणाने बार कौन्सिल ऑफ इंडियाची आपल्याला परवानगीची आवश्यकता असते. परंतु असे काही महाराष्ट्रामध्ये जे कॉलेज आहेत ज्यांनी बार कौन्सिल ऑफ इंडियाची मान्यता घेतली नाहीत, परंतु असे सुद्धा काही कॉलेज आहेत ज्यांनी सर्व प्रकारचे शुल्क अदा केलं, परंतु दुर्दैवाने त्यांची जी यादी आहे ती अपडेट नसल्यामुळे जे परदेशी जे मुलं शिकायला जातात त्यांना त्रास सहन करावा लागतो. नुकतेच एन सी ए कनाडाने एक गरिमा नावाची जी एक छात्र होती तिचा प्रवेश यासाठी नाकारला कारण एम जी ए लॉ कॉलेजची जी मान्यता दोन हजार नऊ पर्यंतच बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर दाखवली झालेली आली आहे. खरं पाहिलं तर दोन हजार तेरामध्ये बार कौन्सिल ऑफ इंडियाने या कॉलेजचे निरीक्षण केलं आणि त्यांना मान्यता देण्याचं काम सुद्धा केलं आणि या कॉलेजने दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत आपलं शुल्क सुद्धा अदा केलेलं आहे. पण दुर्दैवाने जी यादी अपडेट असल्यामुळे त्या मुला मुलींना त्रास सहन करावा लागतो जे परदेशी शिक्षण घेण्यासाठी उत्सुक असतात. आम्ही बार कौन्सिल ऑफ इंडियाचे जे चेअरमन आहेत त्यांना पत्र पाठवलं आहे की या बाबतीमध्ये आपली कारवाई थोडी गतिमान होण्याची आवश्यकता आहे. ज्या लोकांनी मान्यता घेतली नाही त्यांच्यावरती तुम्ही कारवाई नक्कीच करा, पण जिथे तुमचं निरीक्षण झालेलं आहे ती यादी तुम्ही अपडेट करा. ज्यांनी शुल्क अदा केलेले आहेत त्यांना सुद्धा न्याय देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून जे विद्यार्थी परदेशात शिकायला जातात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये.